आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
शिक्षक तुम्ही आमच्यावर लादला का? ही पहिली गोष्ट. तुम्हाला लादायला नको, पण नियम म्हणताय ना तुम्ही, नियमानं पटवायचं तर तुम्हाला लादायला नको तो. आमचं म्हणणं काय होतं, आमचं पट नाही तो शिक्षक आम्हाला लादू नका. धर सर, काय चुकीचं होतं काय?
दुसरी गोष्ट मॅडम, 10 तारखेपासून हा पाठपुरावा चालू आहे. 10 तारखे बदल्याच्या आदल्या दिवसापासून आमचा पाठपुरावा चालू आहे की आम्हाला तो शिक्षक नको आहे आणि तुमचा काय असेल ते तुम्ही त्यांची दुसरीकडे हे करा. तर आज देतो उद्या देतो म्हणून तिने असंच की असंच चालू राहिलं. गायकवाड साहेबांनी प्रत्येक वेळी आम्हाला 4 दिवसांनी बघूया तुमचा विषय.
आपण कळंबी या गावामध्ये आलो आहोत. जिल्हा परिषद शाळा कळंबी या शाळेचा नावलौकिक जिल्ह्यात राज्यात आहे. मात्र इथं एक शिक्षक अकार्यक्षम दिल्यामुळे या गावातील नागरिक आज रस्त्यावर उतरले आहेत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, मुलंसुद्धा या रस्त्यावर उतरले आहेत. जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शाळेत प्रवेश देणार नाही असं इथल्या पालकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष चंद्रकांत दैवे आहेत. आज आपण त्यांच्याशी विचारून घेऊया, नेमक्या तुमच्या गावकऱ्यांच्या पालकांच्या काय भावना आहेत?
एक 2 दिवसापूर्वी आपण जो काही पाठपुरावा केला होता तो पाठपुरावा करूनही प्रशासनानं आमची कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळं आज पालक, समस्त गावचे पालक, ग्रामस्थ सगळे आज रस्त्यावर उतरून शाळा बंद ठेवून शासनाच्या धोरणाला जाहीर निषेध व्यक्त करत आहेत.
ओके. आपण प्रशासन दरबारी कुठेपर्यंत आजपर्यंत फॉलोअप घेतलेला आहे?
1 एप्रिल 2024 रोजी नवनियुक्त कार्यक्षम शिक्षक आमच्या शाळेमध्ये प्रशासनाकडून लादला गेला आणि त्यावेळी आमची पटसंख्या 151च्या आसपास होती आणि आम्हाला अतिरिक्त शिक्षकाची कोणतीही गरज नव्हती. त्या दिवशी आम्ही ज्या दिवशी हा शिक्षक आमच्या शाळेमध्ये हजर होण्यासाठी आला त्या दिवशी आम्ही पंचायत समितीमध्ये चिखलगी साहेब असतील, विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी कुलकर्णी मॅडम होत्या, त्यांच्याकडे जाऊन आम्ही शिक्षणाधिकारी असतील गायकवाड साहेब त्यांच्याकडे जाऊन आम्ही बसलो होतो. जवळजवळ 5 वाजेपर्यंत आम्ही त्यांच्याजवळ बसलो, परंतु प्रशासनानं आम्हाला शिवणची ऑर्डर आहे आणि तुम्हाला त्यांना हजर करूनच घ्यावे लागेल अशी भूमिका घेतल्यामुळं त्यांना रात्री 7:30 8च्या दरम्यान आम्ही त्यांना हजर करून घेतलो. आणि हा बदलीचा कार्यक्रम ज्यावेळी चालू झाला 11 तारखेपर्यंत चालला, 10 तारखेपासून आम्ही प्रशासनाच्या पाठीमागे पाठपुरावा करतो की हा अकार्यक्षम जो शिक्षक आहे तो आम्हाला नको आहे, त्याच्या बदली आम्हाला चांगला कार्यक्षम शिक्षक आम्हाला द्या आणि आमच्या जो काही विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा विषय आहे तो असाच कायम पुढे चालू राहू द्या, हा आमचं धोरण होतं. परंतु प्रशासनाने 2 दिवस 4 दिवस द्या आम्हाला वेळ असं चाल दखल करून आजपर्यंत आम्हाला भुलीच पाडलेला आहे आणि त्यामुळे शासनाच्या या धोरणाला आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं आणि समस्त कळंबी गावाच्या वतीनं गाव बंद ठेवून, शाळा बंद ठेवून या शासनाच्या धोरणाला आम्ही जाहीर निषेध म्हणून व्यक्त करत आहोत.
जोपर्यंत आपणास कार्यक्षम शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आपली भूमिका हीच राहणार आहे का?
100%. जोपर्यंत आम्हाला कार्यक्षम शिक्षक जोपर्यंत आम्हाला शाळेत मिळत नाही तोपर्यंत आमची भूमिका शाळेत मुलांना न पाठवून या शासनाच्या धोरणाला आमचा विरोध असणार आहे. आणि काल येऊन आम्हाला जो काही संबंधित अधिकाऱ्यांनी, गट शिक्षण अधिकारी साळुंके मॅडम वगैरे आले, त्यांनी आम्हाला इथं येऊन ॲडजस्टमेंटचा जो काही आमच्या समोर प्रस्ताव मांडलेला आहे तो प्रस्ताव कोणत्याही पालकांना मान्य नाही. या एका वर्गाच्या याच्यामुळं आता चौथीचा वर्गही आता व्हायबल झालेला आहे, त्यामुळे तिसरी आणि चौथी असे दोन वर्गाचे पालक इथे रस्त्यावर आता उतरलेले आहेत. त्यामुळे नवीन शिक्षक हा शाळेमध्ये आलाच पाहिजे असा पालकांचा ठाम निर्णय आहे.